मुळीच नव्हते रे भोलेनाथा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे भोलेनाथा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मंदिरात भोलेनाथ रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हते रे भोलेनाथा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मंदिरात भोलेनाथ रे, तुझ्यासाठी आले मंदिरात भोलेनाथ रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई. आज सकाळी मी पायी पायी तुझ्यासाठी निघाले घाई घाई. तुझ्यासाठी चालले मी रानावनात रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोलेनाथ, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर. तुझ्यासाठी धरला सोमवार, बेल फूल वाहिले पिंडीवर. माझे दुःख दूर करी एका क्षणात रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोलेनाथ, तुझ्यासाठी आले मंदिरात. तुझे श्रद्धेने केले पूजन, माझे मन केले अर्पण. तुझे श्रद्धेने केले पूजन, माझे मन केले अर्पण. मन रमले माझे तुझ्या भजनात रे, तुझ्यासाठी आले मंदिरात, तुझ्यासाठी आले मंदिरात भोलेनाथ, तुझ्यासाठी आले मंदिरात. मुळीच नव्हते रे भोलेनाथा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मंदिरात भोलेनाथ रे, तुझ्यासाठी आले मंदिरात. धन्यवाद.